नमस्कार मित्रांनो, यशसंपदाच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक पझल, हे आहे जन्मतारीख आणि वय यावर आधारित पझल. ही I B P S पॅटर्नची आहे मित्रांनो. चला तर सुरू करूया. मित्रांनो, काय म्हटलं आहे, nine people A B C D E F G H I were born in different years. यांचं जन्माचं वर्ष वेगवेगळे आहे. दोन हजार, एकोणीसशे शहाण्णव, एकोणीसशे चौऱ्याण्णव, एकोणीसशे ब्याण्णव, एकोणीसशे एकोणनव्वद, एकोणीसशे शहाऐंशी, एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे अडुसष्ट आणि एकोणीसशे त्रेसष्ट. But not necessary in the same order. मित्रांनो, इथपर्यंत जी आपण पझल जशाच्या तशी लिहून ठेवली आहे. आता काय, age of the people are calculate consider म्हणजे दोन हजार वीसपर्यंत यांचं वय आपल्याला काढायचं आहे. आता पहा, दोन हजार ते दोन हजार वीस आपण हे पहिले लिहिले एकोणीसशे त्रेसष्ट, अडुसष्ट, चौऱ्याऐंशी, शहाऐंशी, एकोणनव्वद, ब्याण्णव, चौऱ्याण्णव, शहाण्णव आणि दोन हजार. आता दोन हजारवाला दोन हजारमध्ये जो जन्मला त्याचं वय किती असेल दोन हजार वीसमध्ये? ते ते वीस वर्ष, शहाण्णवमध्ये चोवीस वर्ष, चौऱ्याण्णवमध्ये सव्वीस वर्ष, अठ्ठ्याण्णवमध्ये किती येईल अठ्ठावीस वर्ष, एकोणनव्वदमध्ये किती येईल एकोणनव्वदमध्ये एकतीस वर्ष, एकतीस वर्ष, एकोणनव्वदमध्ये एकतीस वर्ष. त्यानंतर इथे छान शहाण्णव शहाऐंशीमध्ये किती चौतीस वर्ष, शहाऐंशीमध्ये चौतीस, चौऱ्याऐंशीमध्ये छत्तीस वर्ष, अडुसष्टमध्ये किती बत्तीस आणि वीस बावन्न, आणि त्र्या त्रेसष्टमध्ये किती येईल सदतीस आणि सदतीस आणि वीस सत्तावन्न, सत्तावन्न वर्ष यांचं इथं वय काढलं आपण. आता बघा, C born before A, C हा एच्या पहिले जन्मला आहे. ते मित्रांनो आपण पॉसिबिलिटी एक घेतली आणि पॉसिबिलिटी दोन घेतली. इथं काय म्हटलं आहे आता, इथं म्हटलं आहे C was born before A, C हा एच्या पहिले जन्मला आहे, बरोबर. सी हा एच्या पहिले गेला. Who was born before G, हा पण ए हा जो आहे हा जीच्या पहिले जन्मला आहे, झालं. I is three year older than G, I हा जीपेक्षा तीन वर्षा मोठा आहे. आता इथं तीन वर्षा डिफरन्स बघा कुठं आहे, इथं बावन्न आहे, छत्तीस आणि चौतीस नाही आहे. हे बघा चौतीस आणि तेहतीसमध्ये डिफरन्स आहे. का I is three year older than G, म्हणजे जी इथं लिहा आणि आय इथं लिहा. पुन्हा कुठं आहे अठ्ठावीस आणि एकतीसचे तीन तरी लिहा, मग इथं लिहा जी आणि आय. झालं आपलं हे कंप्लीट झालं इथपर्यंत. Present age of H is less than पंचवीस इयर. काय म्हणताय, एचचं जे वय आहे पंचवीसपेक्षा कमी आहे, म्हणून एच इथं या इथं लेस दॅन म्हणजे पंचवीसपेक्षा कमी, हे इथं झालं. Three people were born after B, B नंतर तीन लोक जन्मले, मग बी कुठे येईल एक दोन तीन, बी इथं येईल. आता हे कटलं कारण की तीन येत नाही, मग खोडून टाका ते, खोडून टाका. इथं येत नाही, इथं येत नाही, इथं काय येते मग? इथं बी येते, इथं जी येते, इथं आय येते. हे झालं. Difference between the age of F E, F आणि ई मधलं डिफरन्स किती आहे? हु वॉज बॉर्न आफ्टर पंच्याहत्तर, कोण? ई हा पंच्याहत्तरच्या नंतर जन्मलेला आहे. इथं येत नाही, इथं येत नाही, ई नाही इथं येत, इथं येत नाही. झालं. सोळा वर्ष, या दोघांचा डिफरन्स आहे सोळा वर्ष. आता पहा सोळा वर्ष झालं. Only two people were born between B आणि एफ. बी आणि एफ म्हणजे दोन लोक जन्मले आहे का? बी आणि एफ, इथं एक दोन, ते एफ घ्या, घेतला. इकडे घ्या एक दोन, ते एफ घेतलं, बरोबर. तर काय म्हटलं, बी आणि एफ आणि ई मध्ये सोळा वर्ष आहे. पहा वीस अधिक सोळा छत्तीस, मग इथं काय येईल? इथं ई. आता इथं किती येईल? वीस आणि सोळा छत्तीस, इथं येईल. आलं हे झालं. इथं पर्यंत आपलं झालं आहे. आता only two people were born between B आणि एफ. बी आणि एफमध्ये हे झालं आपलं. Only one person born between D and E. D and ईमध्ये only one person, तर डी लिहा, इथं डी लिहा, झालं. आता इथं काय म्हणताय, डीच्या पहिले ए आणि सी आहे, डीच्या पहिले ए आणि सी, च्या पहिले ए आणि सी आहे. डीच्या पहिले ए आणि सी, इथं ए येते, इथं सी येते. डीच्या पहिले एकच जागा खाली आहे, डीच्या पहिले इथं दुसऱ्या पॉसिबिलिटीमध्ये काय, या पॉसिबिलिटीमध्ये एकच जागा ही खाली आहे, हे कुठं बसल, जागाच नाही, म्हणून हे चुकलं. एच कुठे येईल, एच येईल. झालं मित्रांनो, C A F I G B D H E हे आपली पझल बरोबर आहे. धन्यवाद मित्रांनो, ही पझल इथंच संपली. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.